दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसाळ्याच्या दिवसात नदीत, विहिरीत, तळ्यावर पोहायला जाताना काळजी घेणं आवश्यक आहे, अन्यथा जीवावर बेतू शकतं. अशीच एक दुर्दैवी घटना रत्नागिरी तालुक्यात घडली आहे. मित्रांबरोबर पोहायला गेलेल्या युवकाला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं दुर्दैवीरित्या आपला जीव गमवावा लागलाय. 17 वर्षीय आदेश दत्ताराम गडशी असं या युवकाचं नाव आहे. तो मूळचा देवरुख येथील आहे. या युवकाचा रत्नागिरी तालुक्यातील सोमदेव तळ्यात बुडून दुर्दैवी अंत झालाय. आदेश यानं नुकतीच 12वीची परीक्षा पास केली होती. परीक्षेनंतर सुट्टीच्या काळात तो रत्नागिरी तालुक्यातील सोमेश्वर येथे आपल्या मित्रांबरोबर गेला. तेथे सोमदेव मंदिराजवळ अंदाजे 15 ते 16 फूट खोल तळ्यात उडी मारल्यानंतर त्याला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तो गटांगळ्या खाऊ लागला. तळ्यात पोहायला जाणं आदेशच्या जीवावर बेतलं. ही घटना सोमवारी दुपारी 3:15च्या सुमारास घडली. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केलं. आदेशला पाण्याबाहेर काढलं, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. त्याला तात्काळ डॉक्टरांकडे नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी तपासल्यानंतर आदेशची प्राणज्योत मालवल्याचं घोषित केलं. या घटनेमुळे देवरुख परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. नुकत्याच आयुष्याला सुरुवात करणाऱ्या युवकाचा असा दुर्दैवी झालेला मृत्यू चटका लावणारा ठरलाय. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.